नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रात जे युवक युवती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत लागलेले आहेत यांचं हार्दिक स्वागत करतो. तर अनेक युवक युवती आहेत ते स्थानिक आस्थापना असतील किंवा स्थानिक प्रशासन संस्था असेल किंवा पालकमंत्री असतील तर यांना निवेदन देत आहेत की आमचा कार्यकाल वाढवून मिळावा. त्याचबरोबर इतर ज्या ठिकाणी असतील तर आंदोलनं देखील करत आहेत आणि प्रशासनामार्फत आश्वासनं दिले जात आहेत की आम्ही नक्की या संदर्भात पुढचं पाऊल उचलू किंवा संबंधित जिल्ह्याचे जे कौशल्य विभाग आहे तर यांना आम्ही विनंती करू असे आश्वासन देत आहेत. परंतु अद्याप मात्र कोणताही जी आर किंवा कोणतीही नोटीस ज्यांचा कालावधी संपत आलेला आहे किंवा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे युवक युवती लागलेले आहेत यांचा कालावधी वाढवण्यासंदर्भात अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही. सध्या तरी पॉझिटिव्ह थिंकिंग आहे, सगळ्यांचा पॉझिटिव्ह विचार आहे, आम्ही कार्यकाल वाढवून देऊ अशी आश्वासनं मिळत आहेत, परंतु या संदर्भात कोणताही निर्णय झालेला नाही. अनेक कॅन्डिडेटना आपण सांगितलं होतं की शिफारसपत्र जरी तुम्ही आस्थापनेला रिक्वेस्ट केलीत आणि त्या रिक्वेस्टनुसार दिलेल्या फॉर्मॅटनुसार हा शिफारसपत्र हे शिफारसपत्र तुमच्या जे जिल्ह्याचे जे कौशल्य विभाग आहेत यांना द्यायचं आहे, जेणेकरून तुमचा कालावधी वाढ किंवा नव्याने नियुक्ती देण्यासंदर्भात या ठिकाणी विचार केला जाईल. अपेक्षित धरूया की येत्या काही दिवसांमध्ये या संदर्भात निर्णय होईल. अनेक आस्थापना असतील किंवा स्थानिक प्रशासन संस्था असतील, तसेच आज देखील तुम्ही पाहू शकता की जरांगे पाटील जे आहेत तर यांच्याकडे देखील निवेदन देण्यात आले आहे, त्यांनी तर यांना देखील विनंती करण्यात आली आहे आणि त्यांच्यामार्फत उपमुख्यमंत्री जे आहेत यांना पत्र पाठवण्यात आलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारे मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न चालू आहेत. अपेक्षित आहे की प्रयत्नांना लवकरच यश मिळेल आणि या संदर्भात अधिकृत घोषणा देखील होईल आणि संपूर्ण जे महाराष्ट्रातील युवक युवती आहेत त्यांचा कालावधी वाढ किंवा नव्याने नियुक्ती देण्यासंदर्भातला निर्णय होणे अपेक्षित आहे. तर अशा प्रकारे अद्याप तरी कोणतीही घोषणा झालेली नाही आहे. येत्या काही दिवसामध्ये घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे खात्रीशीर माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.